मालेगाव तालुक्यातील ग्राम चिवरा या ठिकाणी फसल फसल विमा सप्ताह व प्रधानमंत्री पीक विमा योजना जनजागृती पर रॅली. पढ़ाई के साथ फसल सुरक्षा की बात. मालेगाव तालुक्यामध्ये ग्राम चिवरा या ठिकाणी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत फसल विमा सप्ताह कार्यक्रम व शेतकऱ्यांनी रब्बी हंगाम प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासंदर्भात रामगोपाल महाविद्यालय अंतर्गत जनजागृती रॅली काढण्यात आली. वाशिम जिल्ह्यात भारतीय कृषी विमा कंपनी कार्यरत असून केंद्र शासन पुरस्कृत व राज्य शासन यांच्या संयुक्त योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम सन 2024मध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी 15 डिसेंबर 2024 पूर्वी विमा काढून घ्यावा व फसल बीमा कराओ सुरक्षा कवच पाओ व अशा प्रकारचे घोषवाक्य रॅलीद्वारे देण्यात आले. सोबतच गावातील चौकामध्ये पथनाट्य सादर करण्यात आले. या पथनाट्याद्वारे गावातील ग्रामस्थांना विमा भरण्यास प्रोत्साहित करण्यात आले. 15 डिसेंबर ही अंतिम तारीख असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी विहित मुदतीच्या आत स्वतःचे क्षेत्र संरक्षित करावे अशा सूचना रामगोपाल विद्यालयाच्या विद्यार्थ्याकडून काढण्यात आलेल्या रॅलीद्वारे देण्यात आल्या. तरी यावेळी उपस्थित कृषी विभागाचे कृषी सहाय्यक सोळंके सर, भारतीय कृषी विमा कंपनीचे जिल्हा व्यवस्थापक सोमेश देशमुख, तालुका प्रतिनिधी योगेश आरू, सुरेश आढाव, अनिल अखंड, गोपाल नवघरे व रामगोपाल महाविद्यालयाचे मुख्याध्यापक राजगुरू गिरी व इतर शिक्षकवृंद, विद्यार्थी आणि समस्त गावकरी मंडळी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडण्यात आला. INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण आरू पाटील.
काही करायचं काम नाही, हे चाटा मारते. एक रुपयात काही भेटत नाही आपल्याला.
अहो नाही, आपलं 1 रुपयात विमा भेटतात त्या दिवशी.